नमस्कार, आपण पाहत आहात C I news. शेतकरी सेनेचे राज्य सचिव अमोल भिसे यांच्या हस्ते जळगाव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या. महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे राज्य सचिव अमोल भिसे यांच्या हस्ते जळगाव जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. जळगाव तालुका अध्यक्ष प्रदीप पाटील, जळगाव तालुका उपाध्यक्ष देवेंद्र माळी, जळगाव तालुका सचिव मनोज लोहार, जळगाव तालुका संघटक विलास सोनार, जळगाव शहर सचिव हर्षल वाणी, एरंडोल तालुका संघटक शुभम महाजन, एरंडोल तालुका सचिव देवानंद घुले यांच्या नियुक्त्या महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेचे राज्य सचिव अमोल भिसे साहेब यांच्या हस्ते करण्यात आल्या. जळगाव जिल्ह्यातील केळी पीक विमा, केळीला फळाचा दर्जा मिळावा, हमी भाव योग्य प्रमाणात मिळावा, शेतकऱ्यांसाठी जोड व्यवसाय करण्यासाठी शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आमचा पक्ष काम करणार आहे, असे मार्गदर्शन राज्य सचिव अमोल भिसे यांनी केले. महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या बैठकीत ग्रामीण जिल्हा अध्यक्ष मुकुंदा रोटे, जनहित कक्षाचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपमहानगर अध्यक्ष आशिष सपकाळे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जळगाव जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, जनहित कक्षाचे संदीप मांडोळे, निलेश खैरनार, कमलाकर पाटील इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.